स्थानिक गुन्हे शाखेने चांदवड पोलीस स्टेशन हद्दीत कारवाई करून तब्बल 18,20,800 रुपये किमतीचा तंबाखूजन्य पदार्थ जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, गिरीश बागुल, विनोद टिळे, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्याकडून मिळालेल्या मार्गदर्शनाप्रमाणे जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कारवाई केली आहे. पोलीस पथक चांदवड पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यांविरुद्ध मोहीम राबवत असताना सकाळी 11 वाजेच्या सुमारास पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा यांना फोनद्वारे माहिती मिळाली. टाटा कंपनीच्या MP 09 HF 3823 या ट्रकमध्ये इंदोर राज्य मध्य प्रदेश येथून महाराष्ट्र राज्यात उत्पादन, वाहतूक, साठा वितरण व साठ्यास प्रतिबंधित असलेला सुगंधित तंबाखू व जर्दा गुटखा सदृश्य पदार्थांची वाहतूक करत असून ट्रक क्रमांक KMP 09 HF 3823 हा चांदवड पोलीस स्टेशन हद्दीतील इंदोर मुंबई राष्ट्रीय महामार्गाने जाणार आहे. पोलीस पथकाने इंदोर ते मुंबई येथे जाणाऱ्या हायवेवर चांदवड येथे हॉटेल इच्छापूर्ती समोर मिळालेल्या बातमीप्रमाणे सापळा रचून दुपारी 1 वाजेच्या सुमारास ट्रक क्रमांक MP 09 HF 3823 हा ताब्यात घेतला. यामध्ये तब्बल 18,20,800 रुपये किमतीचा तंबाखूजन्य गुटखा पदार्थ पोलीस पथकाला आढळून आला. या गाडीचा पंचनामा करण्यात आला असून गाडीचा चालक कैलास कलुराम बरी, वयवर्ष 43, राहणार नियानी खिची, तालुका टेक. चालक कैलास कालुराम बरी, वयवर्ष 43, राहणार नियानी खिची, ननखेडा, जिल्हा आगर मालवा, राज्य मध्य प्रदेश. दिनेश पालदा इंदोर, राजेश भाई राहणार मुंबई माटुंगा याच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्याची स्थानिक गुन्हे शाखेने चांदवड पोलिसांना विनंती केली आहे. यातील आरोपी पोलिसांसमक्ष ठाण्यात हजर करण्यात आला असून याबाबत पंचनामा, जप्त मुद्देमाल, एक ट्रक, एक पुरुष आरोपी, मेडिकल यादी पाठविण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने चांदवड पोलीस स्टेशन हद्दीत कारवाई करत तब्बल 18,20,800 रुपये किमतीचा अवैध तंबाखू गुटखाजन्य पदार्थ जप्त केलाय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.